मित्रांनो नमस्कार, मी Umesh Sanas. गेले काही दिवस कुणाल कामरा हे नाव महाराष्ट्रात गाजत आहे. कुणाल कामरा यांनी एक गाणं म्हटलं, ठाणे की रिक्षा, चेहरे पे दाढी, आंखों में चष्मा हाय.
ठाणे की रिक्षा, चेहरे पे दाढ़ी, आंखों में चष्मा, हाय.
ते गाणं फारच प्रसिद्ध झालं. ते गाणं नंतर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या सुषमा अंधारे यांनी म्हटलं. कुणाल कामरा यांनी म्हटलेलं गाणं हे महाराष्ट्रात फारसं कोणाला माहिती नव्हतं. कुणाल कामरा हे नाव एका कॉमेडियनचं आहे याचीही माहिती महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागात कोणाला नव्हती, परंतु हे गाणं प्रसिद्ध झालं. या गाण्याच्या निमित्तानं राज्याचे उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांचे कार्यकर्ते रस्त्यावर आले. ते नुसते रस्त्यावर आले नाहीत, तर त्यांनी कुणाल कामरा यांनी ते गाणं ज्या स्टुडिओमध्ये म्हटलं, ज्या हॉटेलमध्ये म्हटलं, जिथं त्यांनी कॉमेडी शो केला होता तिथं राडा केला, शिवसेना स्टाईलनं राडा केला आणि कुणाल कामरा यांच्या विरुद्ध निषेध नोंदवला. खरं पाहता कुणाल कामरा यांनी त्यांच्या त्या गाण्यामध्ये कुणाचं नाव घेतलेलं नव्हतं. त्या गाण्यामध्ये म्हटलेला गद्दार हा शब्द कदाचित एकनाथ शिंदे आणि त्यांच्या कार्यकर्त्यांना खूप लागला असावा, परंतु एकनाथ शिंदे साहेबांचं नाव घेतलेलं नसताना, एकनाथ शिंदे साहेबांबद्दल कुठलाही शब्द उच्चारलेला नसताना ते गाणं मलाच उद्देशून म्हटलेलं आहे असं म्हणून एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी जो काही गोंधळ केला त्या गोंधळामुळं कुणाल कामरा यांना कमालीची प्रसिद्धी मिळाली. ते गाणं समाज माध्यमांवर अतिशय लोकप्रिय झालं. लोक बघू लागले, ऐकू लागले. लोकांनी कुणाल कामरा यांना मदत करण्यासाठी पैसे पाठवायला सुरुवात केली आणि तो आकडाही चार पाच कोटीच्या दरम्यान गेलेला आहे असं समजतं. राज्याचे उपमुख्यमंत्री असलेल्या एकनाथ शिंदे यांच्याबद्दल असं बोलणं योग्य नाही असं म्हणून मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या प्रकरणामध्ये रिंगणात उडी घेतली. देवेंद्र फडणवीस यांनी सांगितलं,
ये गलत है, हम इसकी निंदा करते हैं, ऐसी चीजों को सहन नहीं किया जा सकता. कामरा को मालूम होना चाहिए कि दो हज़ार चौबीस के चुनाव में जनता ने निर्णय कर दिया है कौन गद्दार है, कौन खुद्दार है.
म्हणजे हे गाणं तयार करत असताना, म्हणत असताना कुणाल कामरानं कोणाचंही नाव न घेता ते गाणं जे आहे ते सादर केलेलं होतं. त्या गाण्यातही एकनाथ शिंदे यांचं नाव नाही, तरी हे गाणं जे आहे ते एकनाथ शिंदेंवरच आहे हे सगळ्यांनी स्वतःहून सांगायला सुरुवात केली आणि एक संकट जे आहे ते स्वतःवर ओढवून घेतलं असा प्रकार केला. सुषमा अंधारे आणि कुणाल कामरा या दोघांविरुद्ध विधान भवनामध्ये हक्कभंग आणला जातोय अशा प्रकारची तयारी जी आहे ती राज्य शासनाकडून केली जाते. प्रश्न एवढाच आहे की एखाद्या कॉमेडियनला अशा पद्धतीनं राज्यकर्ते घाबरत असतील आणि त्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर धक्का आणण्याचा प्रयत्न करणार असतील तर आम्हाला काही गोष्टींचा विचार करण्याची आवश्यकता आहे. मला आपल्याला दोन गोष्टी आपल्याला मुद्दाम सांगायच्या आहेत, दोन प्रसंग सांगायचे आहेत. पहिला प्रसंग आहे तो पंडित जवाहरलाल नेहरू यांच्या संदर्भातला आहे की जो माणूस खऱ्या अर्थानं स्टेट्समन म्हणून ओळखला जात होता, आणि दुसरा प्रसंग आहे तो ॲडॉल्फ हिटलरच्या संदर्भातला आहे. पहिल्यांदा जवाहरलाल नेहरूंच्या जीवनातला प्रसंग सांगतो. जवाहरलाल नेहरू हे लोकशाहीचे खऱ्या अर्थानं आधारस्तंभ होते. पंडित जवाहरलाल नेहरू हे एकदा एका ठिकाणी भाषण करत होते. त्यांचं भाषण झाल्यानंतर एक वृद्ध स्त्री उत्तर प्रदेशातली आली. तिने जवाहरलाल नेहरूंची मान धरली, कॉलर धरली आणि त्यांना विचारलं की या देशाला स्वातंत्र्य मिळालं असं तू म्हणतोस, या देशाची प्रगती होईल असं तू सांगतोस, परंतु या देशाला स्वातंत्र्य मिळाल्यामुळं मला काय मिळालंय हे तू मला सांगितलं पाहिजेस. जवाहरलाल नेहरू हसले. पंडितजींनी त्या महिलेला सांगितलं की तुला काय मिळालेलं आहे हा जो तुझा प्रश्न आहे त्याचं उत्तर एवढंच आहे की या देशाला स्वातंत्र्य मिळालं, लोकशाही प्रस्थापित झाली, म्हणून तू देशाच्या पंतप्रधानाची मान पकडून जे आहे ते त्याला प्रश्न विचारू शकतेस. ही गोष्ट सामान्य नागरिक म्हणून तुला मिळालेली आहे. देशाच्या पंतप्रधानाची मान पकडल्यानंतर सुद्धा ती गोष्ट अतिशय सहज घेणारा आणि लोकशाहीचं महत्व सांगणारा जवाहरलाल नेहरूंसारखा प्रधानमंत्री आम्हाला सुरुवातीच्या काळात मिळालेला होता. त्यामुळं भारतीय लोकशाहीची वाटचाल अधिक प्रगल्भपणानं व्हायला हवी होती, ती प्रगल्भपणानं होत नाही. तर आमच्या लोकशाहीतले राज्यकर्ते हे कॉमेडियनला घाबरतायत, कलावंतांची भय भीती त्यांच्या मनामध्ये निर्माण होतीये, अशा प्रकारचं दृश्य आपल्याला दिसतंय. ॲडॉल्फ हिटलर म्हटलं की हुकुमशाही आठवते. जर्मनीमधला अत्यंत कठीण कालखंड आठवतो. हिटलरनं जगावर लादलेलं दुसरं महायुद्ध आठवतं. एकोणीसशे तेहतीस साली तीस जानेवारी एकोणीसशे तेहतीसला हिटलर जर्मनीमध्ये सत्तेवर आला, जर्मनीचा चान्सेलर झाला. जर्मनीमध्ये त्यानं स्वतःचा राज्यकारभार करायला सुरुवात केली. संपूर्ण जर्मन देशामध्ये अविश्वासाचं वातावरण निर्माण झालं. जर्मनमधल्या कलावंतांच्या कलाकृतींवर बंधनं आली. अनेक कलावंतांनी जे ते जर्मन देश सोडायला सुरुवात केली. जर्मनमध्ये जे चित्रपट दाखवले जायचे त्या चित्रपटांमध्ये चित्रपट संपल्यानंतर जे आहे ते राष्ट्रगीत जे ते म्हटलं जायचं, त्या राष्ट्रगीताला सगळ्या नागरिकांना उभं राहणं अनिवार्य केलं गेलं आणि सगळा सिनेमा संपल्यानंतर हिटलरला हेल हिटलर म्हणून जे आहे ती सलामी द्यायला प्रत्येक नागरिकावर बंधनकारक केलं. अशा वेळी एकदा हिटलरनं वेषांतर केलं. किस्सा आहे, हिटलरनं वेषांतर केलं. हिटलर एका चित्रपटगृहात गेला. त्या चित्रपटगृहामध्ये ॲडॉल्फ हिटलर हा प्रेक्षक म्हणून बसला.
तो सिनेमा जो आहे तो संपत आला. सिनेमा संपल्यानंतर सगळे नागरिक जे आहेत ते उभे राहिले. सगळ्या नागरिकांनी जे आहे ते राष्ट्रगीत म्हटलं आणि हिटलरला सलामी दिली, हे हिटलर म्हणून. हिटलर जो आहे तो भारावून हे दृश्य बघत होता आणि माझ्या देशातल्या नागरिकांचं माझ्यावर किती प्रेम आहे अशा प्रकारच्या स्वप्नवत कल्पना स्वतःच्या मनाशी जे आहेत ते करून हिटलर तो प्रसंग एन्जॉय करीत होता. अशा वेळी हिटलरच्या शेजारी उभ्या असलेल्या एका नागरिकानं हिटलरला ढोसवलं आणि सांगितलं, हे सद्गृहस्था उभा राहा, तुला कळत नाही का राष्ट्रगीत सुरू झालेलं आहे, तुला कळत नाही का आपल्याला अडॉल्फ हिटलरला सलामी द्यायची. हिटलरला आणखी बरं वाटलं की आपण हुकुमशाही पद्धतीनं या देशाचा राज्यकारभार करीत असताना सुद्धा आपल्याबद्दल इतके चांगले बोलणारे नागरिक जे आहेत ते आहेत. हिटलर असा विचार करत असताना त्या नागरिकानं हिटलरच्या खांद्यावर थोपटलं आणि हिटलरला म्हणाला, चटकन उभा राहा, हिटलरचे हेर या सगळ्या थिएटरमध्ये जे ते पसरलेले असतात, तू जर उभा राहिला नाहीस आणि हिटलरला सलामी दिली नाहीस तर तो हरामखोर जो आहे तो तुला जेलमध्ये टाकेल, तेव्हा तू ताबडतोब उभा राहा. आपली योग्यता काय आणि पात्रता काय हे या प्रसंगातून हिटलरला कळालं असं म्हणतात. एकच गोष्ट नक्की सांगितली पाहिजे की कलावंतांच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा विषय जेव्हा जेव्हा ऐरणीवर येतो त्या त्यावेळी फ्रेंच तत्ववेत्ता वॉल्टेअर ह्याचं हे विधान जे आहे ते सांगावंसं वाटतं. फ्रेंच राज्यक्रांतीच्या वेळी जे अनेक विचारवंत फ्रान्समध्ये उदयास आले त्यामध्ये वॉल्टेअरचा सर्वाधिक प्रभाव जो आहे तो फ्रेंच राज्यक्रांतीवर होता. वॉल्टेअर असं म्हणत असे की एखादा माणूस अप्रिय बोलतो आहे, चुकीचं बोलतो आहे आणि माझ्याबरोबर कडाडून टीका करतो आहे हे मला दिसत असलं तरी ते बोलण्याचा त्याला मूलभूत हक्क आहे, अधिकार आहे आणि त्या हक्कावर जर कोण प्रतिबंध आणत असेल तर त्या प्रतिबंध आणणाऱ्या माणसाच्या विरुद्ध मी लढेन, मी संघर्ष करेन आणि त्या माणसाला अशा पद्धतीनं विरोध करू देणार नाही. माझ्या विरुद्ध बोलणाऱ्या माणसालाही अभिव्यक्तीचा अधिकार आहे, त्याच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर गदा आणलेली मला चालणार नाही. प्रगल्भ लोकशाहीसाठी अभिव्यक्ती स्वातंत्र्य अत्यंतिक आवश्यक आहे. अशा प्रकारचा अभिव्यक्ती स्वातंत्र्य आमच्या देशातल्या नागरिकांना आहे का, हा प्रश्न या निमित्तानं चर्चेला गेल झाला गेला जाणं ही अत्यंत आवश्यक गोष्ट आहे. या प्रश्नाची चर्चा ही सुजाण नागरिकांनी केली पाहिजे, राज्यकर्त्यांनी केली पाहिजे, कलावंतांनी केली पाहिजे आणि राज्यशास्त्राच्या अभ्यासकांनी केली पाहिजे. व्यवस्थेला प्रश्न विचारणं आणि सत्तेला प्रश्न विचारणं हे काम विरोधी पक्षांचं आहे, हे काम नागरिकांचं आहे, हे काम कलावंतांचं आहे. आणि कुणाल कामरासारखा एखादा कलावंत सत्तेला प्रश्न विचारण्याचं काम करत असेल, सत्तेला डिवचण्याचं काम करत असेल, सत्तेला त्याच्या चुका ह्या व्यंगातून दाखवत असेल, कवितेतून दाखवत असेल तर कुणाल कामराला पूर्णपणानं बोलण्याचा अधिकार आहे. तो अभिव्यक्ती स्वातंत्र्याचा कुणाल कामराचा हक्क जर कोणी हिरावून घेत असेल तर जगभरातले नागरिक त्याच्या पाठीशी उभे राहतात. हे चित्र गेल्या काही दिवसात दिसते आहे. राज्यकर्त्यांनी अधिक प्रगल्भ होण्याची आवश्यकता आहे, राज्यकर्त्यांनी अधिक सुजाणपणा दाखवण्याची आवश्यकता आहे.
भारताचे पंतप्रधान दस्तूर खुद्द नरेंद्र मोदी साहेबांनी एका मुलाखतीत सांगितलेलं आहे की क्रिटिसिझम हा लोकशाहीतला सगळ्यात मोठा अधिकार आहे आणि त्याचा वापर नागरिकांना करता आला पाहिजे. हक्कभंग प्रस्ताव मांडत असताना, हक्कभंगाची तयारी आम्ही करतो आहोत असं सांगत असताना आणि कुणाल कामरानं माफी मागितली पाहिजे अशा प्रकारची मागणी करत असताना देवेंद्र फडणवीस यांना मोदी साहेबांचा विसर पडला होता का? मोदी साहेबांनी क्रिटिसिझम हा लोकशाहीतला नागरिकांचा सगळ्यात मोठा अधिकार आहे हे जाहीरपणानं सांगितलेली गोष्ट जी आहे ते फडणवीस विसरले होते का? आणि मोदी साहेबांना विसरून त्यांच्या विचाराच्या विरुद्ध काही करायचं असेल तर तसं करणं जे आहे ते एक राज्य सरकारसाठी योग्य आणि शोभनीय आहे का? या सगळ्या प्रश्नांची उत्तरं जी आहे ती फडणवीसांना द्यावी लागतील. प्रश्न असा आहे की एकनाथ शिंदेंनी हे सगळं आपल्यावर ओढवून का घेतलं याचं उत्तर एकनाथ शिंदेंनी कधीतरी दिलं पाहिजे. कुणाल कामरानं या प्रसंगाच्या निमित्तानं अजित पवारांची आठवण करून दिली. अजित पवारांचं एक भाषण होतं. अजित पवार त्या भाषणामध्ये असं म्हणतात की तुम्ही पक्ष सोडून गेलात याचा अर्थ तुम्ही गद्दारी केली. कुठल्याही गावामध्ये हे लोक गेले, त्यांचं गाडी आले, सायरन गाडीचं वाजायला लागलं की गावातलं बारकं पोरगं सुद्धा म्हणतो गद्दार आले बघा, गद्दार आले बघा. आणि दादांचं ते भाषण जे आहे ते समाज माध्यमांवर सगळीकडे फिरत आहे. ते भाषण करणारे अजित पवार यांना पत्रकारांनी जेव्हा प्रश्न विचारला की हे भाषण तुम्ही केलं होतं, तुमच्या विरुद्ध हक्कभंग आणायचा का, तेव्हा अजितदादांनी उत्तर दिलं की मी तेव्हा विरोधी पक्ष हो-, नेता होतो, त्यामुळं मी तेव्हा बोललो ते योग्यच होतं, परंतु आता मी सत्तेत आहे त्यामुळं असं बोलणं योग्य नव्हे. बिहारमध्ये पलटूरामांची संख्या मोठी आहे असं म्हणतात, परंतु बिहारमधल्या पलटूरामांना लाजवेल अशा प्रकारचं उत्तर अजित पवारांनी दिलेलं आहे. राजकारणी म्हणून दादांना काय म्हणायचं ते म्हणू देत, राजकारणी म्हणून एकनाथ शिंदेना काय करायचंय ते करू देत, आणि राजकारणी म्हणून देवेंद्र फडणवीसांना हक्कभंग आणू देत नाही तर एखाद्या कलाकारानं राजकारण्याची माफी मागावी अशा प्रकारची मागणी करू देत. सुजाण नागरिकांनी या प्रसंगाच्या निमित्तानं स्वतःच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्याचं रक्षण करण्याकरता उभं राहिलं पाहिजे. श्रीरामाच्या आयुष्यातला एक प्रसंग आहे. राज्यकर्त्यांना नेहमी आपल्या नागरिकांनी, प्रजेनी आपल्याबद्दल काय बोललं जातं याची माहिती घेण्यासाठी प्रयत्नशील राहावं, हा प्रकार सर्व काळ चालू आहे. एका परटानं, एका धोब्यानं सीतेबद्दल अनुदार उद्गार काढले, हे श्रीरामाच्या पर्यंत पोहोचले, श्रीरामाच्या हेरांनी पोहोचवले. खरा राज्यकर्ता असा असतो की आपल्या नागरिकाच्या मनातला असंतोष रामानं जाणला आणि आपल्या प्रिय पत्नीचा त्याग केला. असा त्याग करणारा रामाचा आदर्श जो आहे तो आमच्या सगळ्याच पक्षाच्या राज्यकर्त्यांनी सांगायचा आणि प्रत्यक्षात वेळ आल्यानंतर मात्र त्या कलाकारावर हल्ला करायचा, त्या कलाकाराच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यावर आक्रमण करायचं, असा प्रकार होत असेल तर आमच्या लोकशाहीची वाटचाल ही चांगल्या पद्धतीने होते आहे असं म्हणता येणार नाही. भारतीय लोकशाहीची वाटचाल अधिक चांगल्या पद्धतीने व्हावी यासाठी राज्यकर्त्यांनी अधिक शहाणं झालं पाहिजे. कलाकारांनी केलेली टीका, सर्वसामान्य नागरिकांनी व्यवस्थेला विचारलेले प्रश्न आणि व्य- व्यंगातून टीकात्मक बोलणाऱ्या कॉमेडियननं तुम्हाला जर काही आरसा दाखवला असेल तर तो स्वीकारण्याचा दिलदारपणा आणि खेळाडूपणा तुम्ही दाखवला पाहिजे, की जो सुरुवातीच्या काळामध्ये भारताचे पहिल्या प्रधानमंत्री असलेल्या पंडित नेहरूंनी दाखवलेला आहे, तो राज्यकर्त्यांनी दाखवावा आणि नागरिकांनी राज्यकर्त्यांना सतत आरसा दाखवण्याचं, कलाकारांनी राज्यकर्त्यांना व्यंग दाखवून त्यांच्या चुका त्यांच्यासमोर आणण्याचं काम करावं आणि भारतीय लोकशाही अधिक समृद्ध करावी अशी अपेक्षा व्यक्त करतो. जय भवानी, जय शिवाजी.
अरे भोली सी सूरत, आंखों में मस्ती, दूर खड़ी शर्माए.
आय हाय.